मी वसंत शिंदे आजला शिंदेवाडी ह्या ठिकाणी बेलवरे ह्या शेतकऱ्यांकडे आलो होतो. तर त्या शेतकऱ्यांनी आपल्यावालं मोदीकेअर कंपनीचं झाईम एटी मॅक्स वापरल्यामुळं काय रिझल्ट आला आहे, तर आपल्यासमोर शेतकरी आहेत, ते आपला रिझल्ट सांगतील. बेलवरे साहेब, बोला तुम्ही.
अ, दोन वर्षापासून मी मोदीकेअर कंपनीचं झाईम मॅक्स आणि ए, झाईम मॅक्स आणि एटी हे वापरतो.
एटी.
तर अ, मला चांगला रिझल्ट आला आणि गंमत म्हणजे अशी का टॉमॅटोला फर्स्ट टाईम मी हे तिन्हीचा वापर केला, त्यामुळं टॉमॅटो बी चांगली आहेत. आता माझा आजचा तोडा जो बारावा आहे, म्हणजे बाराव्या तोड्यामध्ये माझ्याबरोबर जी लागवड होती ती सर्व टॉमॅटो फेल झाली त्यांची. पण आपल्या मॅक्स, झाईम आणि एटी ह्या कंपनीचे उत्पादन जे औषध आहे, तर त्याच्यामध्ये चांगल्या रिझल्टमुळे माझे टोमॅटो अजून टिकून आहेत. तर त्याप्रमाणे आपण सर्वांनी ही ही तिन्ही पण जर यूज केली, अ, वसंत शिंदे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे तिन्ही जर औषधे घेतली तर आपले कुठल्याही परिस्थितीत अ, टोमॅटो झाले का काकडी झाली, फरशी झाली, मिरची झाली आणि ह्या ह्या पिकांना जर दिलं तर उत्तम रिझल्ट मिळतो, ही माझी पूर्ण खात्री आहे. आता माझ्याबरोबर जे आलेले आहेत शिंदे साहेब, ते मला अ, औषध मला पोच करतात आणि मी काही दोन तीन शेतकऱ्यांना पण दिले, त्यांचासुद्धा रिझल्ट अतिशय चांगला आहे. तर त्यांची मागणी का आम्हाला बी मिळावं, एवढीच मी बोलतो.
तर असंच मला तुम्हाला सांगायचं आहे का मार्केटला तांबटं गेल्यावर तांबट लूज पडत नाही, कडक राहतं. व्यापारी म्हणतो पुढच्या टायमाला आल्यावर आपल्याकडेच कॅरेटाचा बाग आणा आणि बाकीच्यांपेक्षा आपला बाजार जास्त भावानी मार्केटला कॅरेट संपलं जातं, असं बेलवरे साहेबांचं म्हणणं आहे. आज तुम्ही बागाची साईज जर म्हणलं तर फुटवा बघा, माझ्या खांद्यापर्यंत काय काय बाग लागलेला आहे. अजूनही पण फुटवा चांगल्या पद्धतीचा निघतोय. बारावा तोडा झाला आहे तरी पण आज बाग टिकून आहे. मार्केटमध्ये काहींचे बाग राहिलेले नाहीत. तर मला तुम्हाला एवढंच सांगायचं फक्त का मोदी केअर कंपनीचं झाईम, एटी आणि मॅक्स हे प्रत्येकानं यूज करा आणि आपल्या आरोग्यासाठी प्रोडक्ट चांगलं आहे. जय मोदी केअर.
Thanks.